नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. त्यांच्याच फार्मवरून हा दुसरा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर त्या दोन म्हशी ज्या ताज्या वेलेल्या आहेत त्यांची एक मिल्किंग रेफरन्स आणि धार वगैरे कसे या गोष्टीची थोडी खात्री म्हणून दाखवतोय. दोन्ही म्हशींच्या मिल्किंगचा व्हिडिओ. ज्यांना खरेदी करायचे त्यांनी तुम्ही समोर येऊन 2-3 टाईम दूध बघा, त्याच्याबद्दल काहीच नाही. पण आता एक रेफरन्स व्हिडिओ बा, म्हैस बादशाह घेती, वासराला पिऊन देती, धार वगैरे व्यवस्थित आहे का, ह्या रेफरन्ससाठीच हा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये काय बाकी ही नाही. एक रेफरन्स वा कशी पोझिशन आहे, वासराला वगैरे पिऊन देतात का, धार वगैरे व्यवस्थित आहे का, हे एक रेफरन्स व्हिडिओसाठी हा व्हिडिओ आहे मित्रांनो. बघू शकता म्हशी एकदम वासरावर व्यवस्थित आहे, दोन्ही वासरावर आहेत बरोबर, दोघींना बी खाली रेड्या आहेत चांगल्या क्वालिटीच्या.
दोघींना रेड आहेत, चांगल्या क्वालिटीचे आहेत.
आणि रेड्याचं संगोपन करा ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी, तरच इथून पुढं वाचाल. रेड्या जर नाही सांभाळल्या तर फार कठीण परिस्थिती होणार येणाऱ्या काळामध्ये म्हशींची. ब्लॅक गोल्ड म्हणून म्हशी ओळखतील मित्रांनो, खूप महाग किमतीला म्हशी विकतील पुढं पुढं. 4-5 वर्षापासून आपण सांगतोय की म्हशींच्या किमती वाढत जाणार आहेत, म्हशींच्या किमती वाढत जाणार आहेत. तर ही अजून पाणवली नाही, उतरने के बाद आवाज दे भैया मेरे को. तर ही म्हैस उतरलेली आहे, बघू शकता तुम्ही. वडून बांधा, वडून बांधा, ताकद कमी पडते तुमची. तर हिची पाणवल्यावर किंवा उतरल्यावर ज्या भाषेत जिकडं काय बोलत असतील ती पोझिशन कशी होती, पाठीमागून कशी होती बघू शकता. हे बघा पाठीमागून एकदम व्यवस्थित आहे पाणवल्यावर. घ्या घ्या बादली घ्या, खाली बादली दाखवा, खाली बादली.
पावर लई आहे.
हां सुरू करा, धार दाखवा जरा पुढे, पहिली साईड थोडं त्या साईडला बस, सरकून बसा. हां हे बघू शकता मिल्क फॅन पूर्ण मकड जाळे म्हशीच्या ह्याच्यावर मिल्क फॅन आहे पूर्ण, सडांवर कासांवर सगळ्या व्यवस्थित आहेत. धार बघा एकदम व्यवस्थित धार आहे, मोठे मोठ्या साईजची धार आहे. हा रूप बघू शकता, धार पुढच्यांची दाखवा, यांची फक्त रेफरन्ससाठी आपण धार दाखवतो मित्रांनो. मोठी धार आहे एकदम, चारी सडात व्यवस्थित. तर चालूच राहू द्या त्यांची, त्याची पण धार दाखवतो, हिची पण धाराची काय पोझिशन आहे ती. खाली बादली दिखा दे. हां हिची पण धार, एक मिनट, अच्छा छोड जरा, छोड, हात छोड, हात छोड, हात छोड, चार वाचे दिखणे दे. एकदम चारी सड व्यवस्थित येतं फिटमध्ये. पिल पिला दे, दिखा दे धार, दिखा दे. हिची पण खूप सुंदर आणि मोठी धार आहे. ले बालदी पिछले. हा धार खूप चांगली ह्याची सुद्धा. आगेवाले आचल की मार दे. हा एक रेफरन्स व्हिडिओ असतो मित्र आपल्याला बघण्यासाठी. धार वगैरे व्यवस्थित आहे, म्हशी दूध वगैरे व्यवस्थित काढून देते का? चालू का पिला नाही. तर दोन्ही म्हशींची मिल्किंग व्हिडिओ आहे मित्रांनो हे. जे शेतकरी बंधू महाराष्ट्रात किंवा कुठेही म्हशी खरेदी करतात, माझं स्वतःचं वैयक्तिक मत सांगतो, काट्यावर दूध मोजा 3 टाईम 4 टाईम, तर तुमची फसवणूक होणार नाही आहे. फेस बघू नका, फेस बघून कधीच तुम्हाला दुधाची क्षमता कळणार नाही. दूध पूर्ण क्षमतेने दूध बघा तुम्ही. दूध बघितलं तर तुमच्या लक्षात येणार की काय दूध आहे काय. आणि बरेच तरुणांचे मला फोन आले होते पाठीमागं, पण आम्ही एक टाईम दूध बघितलं 9 लिटर निघलं, 2 टाईम बघितलं तिथं दूध निघलं, परत आमच्याकडे आल्यावर दूध देत नाही आहेत. तर 3-4 टाईम तुम्ही खात्री करा. तिथं जर 3-4 टाईम जर का, आणि काट्यावर मोजा, शक्यतो महाराष्ट्रात किंवा हरियाणामध्ये सुद्धा काट्यावर मोजून दूध घ्या, कुठेही असाल तरी फेस बघू नका. आणि एक टाईम दूध कधीच बघू नका. एक टाईम तुम्हाला एखादा 12 लिटर पण एकाच म्हशीचं काढून दाखवल, ती खोटं असतं. 2-3 टाईम 4 टाईम दूध बघूनच घ्या म्हशी खरेदी करताना, कुठेही असून द्या. पैसे जर तुम्ही देणार असाल तर दूध बघून घ्या, येण्याचं शक्य नसेल तर कधी व्हिडिओ कॉलवर तुम्ही दूध बघा, पण दूध बघून घ्या, जेणेकरून तुमचं फसवणूक होणार नाही किंवा फसल्याचा अर्थ तुम्हाला वाटणार नाही. आणि 10 लिटरची बादली कोणी दाखवली, 12ची फेसासकट, तर ती बघू नका, किलोवर मोजा. मग भले 10,000 रुपये जास्त गेले तरी हरकत नाही, पण किलोवर मोजून घ्या म्हैस, तर त्या म्हशीची दुधाची क्षमता कळतील. मग जर तुमच्याकडे ती म्हैस जर तुमच्याकडे आल्यावर थोडीफार कमी पडली तर थोडं मॅनेजमेंटचा पण भाग असतो, पण इतकं कमी होऊ शकत नाही की काय फार मोठा फरक पडत नाही, 1-2 लिटर कमी जास्त होऊ शकतं झालं तर. पण जर तुम्ही तिथं 4 टाईम 3 टाईम मिल्किंग केली तर तुमच्या लक्षात येणार की ह्या म्हशीची दुधाची क्षमता आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी नक्की करा तुम्ही. कुठेही घ्या म्हशी, कोणत्याही व्यापाऱ्याकडून घ्या, कुणा व्यापाऱ्याकडून म्हशी घेण्याला माझा काही विरोध नाही मित्रांनो, काही चर्चा नाही. कुणाकुणा म्हशी घ्या, जी म्हैस चांगल्या क्वालिटीची असेल, दूध देत असेल, ती कुणाकडून घेतली तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. शेवटी सगळ्या म्हशीसुद्धा उपलब्ध करणं गरजेचं आहे. आता मला बरेच फोन येतात पण म्हशी उपलब्ध नसतात मित्रांनो, मग व्यापारी लोकंसुद्धा म्हशी उपलब्ध करून देतात आणि त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्याकडे म्हशी विक्रीसाठी नसतात. शेतकऱ्याकडून पण चांगल्या घ्या, पण व्यापारीसुद्धा म्हशी चांगल्या चांगल्या अवेलेबल करतात. तर तुम्हाला ज्या बी ठिकाणी म्हैस जिथं आवडती तिथं घ्या. ह्या सगळ्या गोष्टींची रस काढण्यात काही मजा नाही. तुम्हाला जी म्हैस ज्या ठिकाणी आवडेल, जिथे आवडेल तिथेही तुम्ही म्हैस खरेदी करू शकता, बाकी काही प्रॉब्लेम नाही. पण म्हैस घेताना सगळ्या गोष्टीची खात्री करा, दुधाची सगळ्यात महत्त्वाची खात्री करा, वासराची खात्री करा.
सर हे बघा,
हां, सोडलं का वासराला?
1 लिटरभर सोडलं.
तिला आपण थोडं जास्तच सोडतो, पण आज कमी सोडलं जरा.
हां बरं, असू दे, इकडं ना बादली इथं. तर ह्या पोझिशन आहे म्हशीच्या दुधाची, वासराला सोडलेलं आहे दूध तिला पण प्यायला, कारण रेडी असल्यामुळे. आणि हे दूध फक्त
आणि धार आपली 6:30 6:45ला असती, आता 4:15 4:30 झाली.
हा जरा लवकर आज लवकर काढली आम्ही आल्यामुळं, पण काय प्रॉब्लेम नाही, आपल्याला काय दुधाचा अंदाज नाही घ्यायचा.
हे दूध मी जास्त नाही सांगणार, पण लिटरनी मोजलं तर 5.25 लिटरच्या आसपास दूध असेल बिन फेसाचं.
हां बरोबर, ज्यांना घ्यायची त्यांनी दूध येऊन मोजून घ्यावा अशी माझी स्पष्ट मते, बरोबर?
नाही नाही, दूध मोजून घ्या, तुम्ही पैसे देताय, दूध मोजून घ्या.
हां बरोबर आहे. हां दूध मोजून घ्या, खात्री करा, ताज्या म्हशी घेताय, बाकड बिकडची गोष्ट वेगळी आहे.
नाही, बाकडचे सडं बघून घ्या आणि गाभणचं तरी दूध मोजून घ्या.
हां दूध मोजून घेतलं तर काय, ताजीचं दूध मोजून घेतल्यावर काय प्रॉब्लेम येत नाही आणि परत अडचण येत नाहीत, लफडे होत नाहीत.
आपलं सॉरी ताजीचं.
त्याच्यामुळं हे दूध एक तुम्हाला रेफरन्स व्हिडिओ आहे. बच्चा वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित, कुठं कुठं बच्चे पण वेगवेगळे कधी काय प्रॉब्लेम येत असतात, त्याच्यामुळे ह्या गोष्टी थोड्या दाखवणं गरजेचं असतं. बाकी दुधाची क्षमता तुम्ही समोर येऊन चेक करू शकतात. अगदीच एखाद्याला काही येणं शक्य नसेल तर व्हिडिओ कॉलवर पण बघू शकता तुम्ही पारदर्शकपणे
व्हिडिओ कॉलवर सुद्धा जर एखाद्या शेतकऱ्याला, लांबच्या शेतकऱ्याला म्हैस घ्यायची असेल, व्हिडिओ कॉलवर 2 टाइम नाही 4 टाइम आपण म्हशीचं दूध व्यवस्थित मोजून दाखवू, म्हणजे एकदम क्लिअर पारदर्शक, म्हणजे त्यात कुठं बाजूला माप ठेवून नाही, काय नाही, लाईट जाणार नाही.
दाखवू पारदर्शक, नाही तर दूध मोजताना लाईट वगैरे जाणार नाही ना. <laughs>
आणि कुणाला, आणि जर ऐका, जर कुणाला व्हिडिओ कॉल शक्य नसेल तर आपण दुसऱ्या मोबाईलमध्ये गुगलमध्ये टाईम आणि डेट दाखवून धारेचा स्टार्ट टू एंड व्हिडिओ, म्हणजे त्यात पूर्ण बादली दिसणार, म्हैस दिसणार, बच्चा दिसणार, असा व्हिडिओ, टायमिंग वेळ दिसणार, असे 4 टायमाचे म्हणले तरी शेतकऱ्यांना व्हिडिओ पाठवू.
हां हां बरोबर, टायमिंग दिसणार, वेळ दिसणार. Very good.
म्हैस कुठेही पोच केली जाईल, आपल्याकडे डेअरीचं बिल अवेलेबल आहे.
तर ह्या गोष्टी पारदर्शकपणे घ्या मित्र.
भैया बस हो गया, बच्ची को पीने दो, अपने ज़्यादा छोड़ते हैं.
तर हिचं दूध एवढं आहे आणि तिचं तेवढं आहे, बघू शकता किती.
दोन्ही म्हशी टायमिंगच्या अगोदर काढलेल्या आहेत.
हां टायमिंगच्या अगोदर आणि दूध सोडलेलं आहे रेडीला, बघू शकता तुम्ही, कारण हिला पण रेडी आहे आणि तिला पण रेडी आहे.
नाही, हिला जवळपास आपण तुम्हाला सांगतो, हिला 1.5 लिटर सोडतो टायमाचं, तिला 1.5 लिटर सोडतो.
हां, तर ह्या दोन्ही म्हशी जर खरेदी करायच्या असतील तर तुम्ही यांच्या मोबाईल नंबरशी संपर्क करा. ज्या शेतकरी बंधूंच्या खरंच लाईव्ह,
त्या म्हशीची, त्या बच्चीची तुम्ही हे बघा ना, ग्रोथ बघा ना.
हां खरंच कोणाच्या म्हशींची लाईव्ह मिल्किंग करायची असेल त्यांनी सुद्धा jay malhar dairy farmच्या मोबाईल नंबरशी संपर्क करा. असे चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आहे. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.